नमस्कार. आज आपण दासबोध नित्यपाठातील 66 ते 77 ओव्या बघणार आहोत. या ज्या आपण सिरीज ऑफ ओव्या घेतो त्या अगदी समभावावर असतात, त्यामुळे आपण ती पूर्ण सिरीज घेत असतो. ठीक आहे. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. 66. यात आणि जे लिहिलेलं आहे ते दीर्घ आणि लिहिलेलं आहे, म्हणजे त्या काळी त्या प्रकारे लिहायचं. म्हणजे भाषेत जसं तुम्ही बघा ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषांचा केला असे गौरव, याच्यातही बऱ्याचशा भाषा आलेल्या आहेत दासबोधामध्ये पण. आणि एक best research thesis, PhD thesis म्हणतात त्या प्रकारे समर्थ रामदासांनी लिहिलेलं आहे की बरोबर त्याचे 20 भाग केले, प्रत्येकाच्या 10 दशक केले वगैरे वगैरे. ठीक आहे. तर त्या आणि शब्दावरनं आलं लक्षात. आता आपण आणि ऱ्हस्व लिहितो. ठीक आहे. जो जाणेल भगवंत, कोण? जी व्यक्ती भगवंताला जाणते ती भगवंताशी एकरूपच होऊन जाते. आपण प्रत्येक वेळेला बघितलेलं आहे, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे. तया नाव बोलीजे संत, त्यालाच संत म्हणतात की जो सहा अहम झालेला आहे आणि त्याच्या स्वतःचा अंत झालेला आहे, तो भगवंताशी एकरूप होऊन गेलेला आहे, त्यालाच योगी म्हणतात, भक्त म्हणतात. बघा, प्रत्येक शब्दाचा अर्थ एकच निघतो. जो शाश्वत, शाश्वत काय? भगवंत. आणि अशाश्वत, ज्या गोष्टी जाणाऱ्या आहेत किंवा ज्या गोष्टी चेंज होणाऱ्या आहेत, बदलणाऱ्या आहेत, त्यांना अशाश्वत म्हणायचं. निवाडा करी, असा निवाडा करून त्या शूरस्य धारा निशिता दुरुत्ती, अशा तलवारीच्या पातळीवर आपला तो जीवन सतत जगत असतो आणि चांगल्या गोष्टी निवडून तो चांगल्या मार्गावरच जात असतो. वाईट गोष्टी आपोआप सुटत जातात, कारण की त्याला ती आवड निर्माण झालेली असते की आपल्या प्रत्येक कर्माचं, प्रत्येक श्वासाचं, प्रत्येक गोष्टीचं समर्पण भगवंताला कसं होईल. भगवंताला समर्पण केलं तर आपल्याला सगळे कर्म शुद्धच करावे लागतील, श्वासही शुद्धच घ्यावा लागेल, मनातले विचारही शुद्ध ठेवावे लागतील. इतकं इतकं सुंदर म्हणजे यांनी सांगितलेलं आहे समर्थांनी, किती खोलवर विचार केलेला आहे. आणि सगळे ग्रंथ, सगळे उपनिषद, सगळे जे काय शास्त्र होते ते सगळे वाचून त्यानंतर मग त्याचा यांनी गर्भितार्थ ठेवलेला आहे दासबोधामध्ये. 66वी ही ओवी होती, ही 6व्या दशकातील पहिल्या अध्यायातील 16वी ओवी. आता लगेच 17वी पण आहे. चळेना ढळेना देव, ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची जाणे जे महानुभाव संत साधू. की हा देव जो आहे तो चळत नाही, ढळत नाही, इकडे जात नाही, तिकडे जात नाही, तो आतही आहे बाहेरही आहे, असा त्याचा अंतर्भाव आहे, असं ज्याला सतत प्रचिती येते.
तोच महानुभाव आहे आणि तोच संत आहे आणि तोच साधू पण आहे. असं प्रत्येकाने जीवन जगायला पाहिजे. ठीक आहे, प्रत्येक व्यक्ती संत साधू महानुभाव होऊ शकतो. आणि मग असंच तुम्ही आनंदवन भुवनच्या ओव्या बघा तुम्ही एकदा, सगळे लोक वैराग्याने राहतात आहे आणि खूप सुंदर सोलीव सुख त्यांना मिळतं आहे. आणि स्वानंदबोध पाटणमध्ये राहतात, रामराज्य आहे, तुम्ही काही पण म्हणा की इतकं सुंदर तिथे स्वर्ग निर्माण झालेला आहे असंच त्यांनी म्हटलेलं आहे. तर तसंच जीवन सगळ्या व्यक्ती, शक्ती, प्रत्येक एंटिटी, सगळ्याच्या सगळेजण असं जगू शकतात असं यांचं पण म्हणणं आहे, समर्थ रामदासांचं, जे ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं होतं. जो जनामध्ये वागे परी जनावेगळी गोष्टी सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. 6वा अध्याय 10वा दशक आणि 18वी ओळी, की तो सगळ्या जनांमध्ये अगदी सारखं ते जसे राहतात तसंच राहतात, ते जसे खातात पितात, शर्ट पॅन्ट घालतात, काय साडी घालतात, काय जे म्हणजे स्त्रिया असतील तर जे काय कपडे लत्ते घालतात किंवा जे काय खातात पितात, जे काय घरी सामान्य व्यक्तीसारखं राहतात, स्वयंपाक करतात, ऑफिसचं काम करतात, मुलांना शाळेत घेऊन जातात वगैरे, हे सगळे सामान्य कामं तेही करतात. पण जना वेगळी गोष्टी सांगा. जना वेगळी गोष्टी कोणती आहे की भगवंताबद्दल ते बोलतात, भगवंताला त्या ज्या गोष्टी सगळ्या समर्पित करतात. ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. ज्याच्या अंतरात <clears throat> सतत ज्ञान जागं असतं, alert, awake, conscious, self realize, self enlighten असे जे असतात त्यांनाच साधू म्हणायचं, त्यांनाच संत म्हणायचं, त्यांनाच महानुभाव म्हणायचं. आणि असं प्रत्येक व्यक्ती होऊ शकतो आणि जगू शकतो असं जीवन. 69 आता. सद्गुरु कृपा कळे त्यासी जो शोधील आपणासी, पुढे कळे अनुभवासी आपे आप वस्तू. आपण वस्तू लिहिताना दीर्घ लिहितो, इथे वस्तू छोटा आलेला आहे, ऱ्हस्व आलेला आहे. 6वा अध्याय 10वा दशक 11वी ओळी, की सद्गुरु कृपा कोणाला कळते की जो स्वतःला शोधतो, अरे मी कोण आहे, इथे जन्माला मी का बरं आलेलो आहे, प्रत्येक कर्म आपले भगवंताला समर्पित कसे होतात आहे, मला प्रत्येक गोष्ट चांगली केल्यावर चांगलं सॅटिस्फॅक्शन का वाटतं, आपण अभ्यास का करतो, आपण स्वयंपाक का करतो, आपण शाळेत का जातो, आपण ऑफिसचे कामं का करतो, आपण सोशल सर्व्हिस का करतो, आपण सगळे रूल्स रेग्युलेशन, सगळे नियम का पाळतो, या सगळ्या गोष्टींवर विचार केलेला आणि आपल्याला ते काय अप्लिकेबल आहे, कसं अप्लिकेबल आहे आणि ते कसं आचरणात येईल याच्यावर विचार केला आणि तसं आपण वागतो, बोलतो, चालतो. आणि मग काय होतं की त्याला आपोआप मग सगळ्या गोष्टी अनुभवायला यायला लागतात की अरे किती सुंदर पक्ष्यांचे आवाज बघा, वसंत ऋतू सुरू आहे बरं, काय देवानी लीला केलेली आहे, काय सुंदर जग निर्माण केलेलं आहे.
आणि त्याला मग हे असा अर्थ नाही की केवळ याला या सुंदर गोष्टी दिसतात, त्याला माहिती आहे की जगात युद्ध पण सुरू आहे. तर देवाचं जग खूप सुंदर आहे. हे युद्ध आणि गडबड घोटाळे जे आहेत ते मानवाने निर्माण केलेले आहे, असं स्वामीजी स्वतः म्हणायचे. <clears throat> आणि पुढे कळे अनुभवासी आपे आप असतो, या गोष्टी आपोआप कळायला लागतात. 69 70 ना, याची जन्मे येण्याची काळे संसारी होईजे निराळे, मोक्ष पाविजे निश्चय स्वरूपाकारे. 6वा अध्याय 9वा दशक 29वी ओळी, की याच जन्मात, या क्षणी, याच काळी, या संसारात राहून सुद्धा आपण वेगळे होऊ शकतो. या संसारात राहूनच डोंगरे महाराजांचं उदाहरण नेहमी लोक सांगतात की चिकूच्या बीसारखं राहायचं, सगळ्यांमध्ये राहायचं, पण शेवटी आपण भगवंताशी एकरूप राहायचं. त्यालाच विभक्त नसावे, त्यालाच भक्त म्हणावे, त्यालाच योगी म्हणतात. आणि मोक्ष पाविजे निश्चय स्वरूपाकार, की त्याला सतत मोक्ष मिळत असतो, निश्चित मिळत असतो. आणि निश्चळ मन न चल होत, अचल म्हणजे न चळता निश्चितपणे त्याला स्वरूपाकार, निश्चळ आणि स्वरूपाकार म्हणजे काय की त्या स्वरूपाशी तो एकरूप होऊन जातो. स्वरूप, स्व काय या जगात स्व फक्त एकच आहे, सहा कोण आहे, फक्त एकच आहे, हा परमात्मा. त्याच्याशी आपण एकरूप होऊन जातो. आपण जर का स्वतःला देह समजलो तर आपण जन्माला आलो, जगलो आणि मेलो वगैरे असं होऊन जाईल. ठीक आहे. असे कित्येक उदाहरणं आहेत की जे भगवंताशी एकरूप झालेले आहेत, त्यांनी असे काही भलते सलते कामं केले, शेतातले कामं केले, मोलमजुरीचे कामं केले, ते आतून साधू संत होते पण कोणाला कळलं सुद्धा नाही, कारण की ते स्वरूपाशी एकरूप आहेत. तर त्यांना शो ऑफ करायची गरजच नाही ना, दाखवायची गरजच नाही, आहे की नाही. मी आज लोकांना प्रूव्ह करायची गरजच नाही, मी असं आहे तसं आहे काय वगैरे. या जगाशी घेणं देणंच नसतं. स्वरूपाकार त्या स्वरूपाशी एकरूप झालेले असतात. मग त्यांच्या आनंदाचं प्रकटीकरण, त्यांचं जे कर्महीच पूजा लोकांना दिसली, त्यांना नमस्कार चमत्कार करायला लागतात वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी कधी कधी होतात, कधी कधी होतही नाही. भगवंतांनी इतकं सुंदर जग निर्माण केलेलं आहे की काही काही सुंदर जीव जे आहेत ते अजूनही दृष्टीपथात नाही आहेत. काही काही सुंदर जीवन जगणारे मानव आहेत ते लोकांना माहीत पण नाहीत, काही काही लोकांना माहिती आहेत. पण जे सुंदर जीवन जगतात आत बाहेर, स्वतःच्या मनातही सुंदर जीवन जगतात आणि बाहेरही सुंदर जीवन जगतात आहे, ते निश्चित स्वरूपाशी एकरूप झालेले आहेत, हे मात्र निश्चित. <clears throat> काल जसं त्यांनी म्हटलं होतं की हे 10-12 जे गुण आहेत सद्गुरूंचं लक्षण सांगितलं त्यावेळेला, हे लक्षण आहे तर ती व्यक्ती साधू संत सद्गुरू नाही आहे असं होऊ शकत नाही. आणि याच्यातले एक गुण जरी कमी आणि ते सद्गुरू आहेत असंही कधी होऊ शकत नाही. तसंच ते जे स्वरूपाशी एकरूप झालेले आहेत ते प्रत्येक क्षणाला संसारात राहून संसाराच्या पासून अलिप्त राहतात चिकूच्या बीसारखं. ठीक आहे. 70 झालं होतं. 71. परीक्षवंता पुढे रत्न ठेविता होय समाधान, तसे ज्ञानिया पुढे ज्ञान बोलावे वाटे. 71. सातवा दशक पहिला अध्याय आणि 48वी ओवी. मागचं सहावा दशक 9वा अध्याय आणि 29वी ओवी. काही चूक बोललं असेल तर सांभाळून घ्या. हे मी याकरता बोलतोय, तीच गोष्ट समर्थ रामदास पण म्हणतायत की या गोष्टी तर तुम्हाला माहिती आहे, मी सांगायची काय गरज आहे. पण तुम्हाला सांगितलं आणि तुम्हाला सांगताना मला पण आतून त्याची जाण झाली, ज्ञानियापुढे ज्ञान बोलावे वाटे. तर मला असं वाटतं की चला की आपल्या वेवलेंथ मॅच झाल्या, आपल्याला दोन्ही साईडला दोन्ही गोष्टी कळल्या, वाह माझं काम योग्य मार्गावर सुरू आहे असं याची मला खात्री वाटते. मग परीक्षवंतांपुढे रत्न, की जो रत्नपारखी असतो तो बहु असा कोणी भिंग घेतं, कोणी अजून काही काही गोष्टी घेतं आणि ते खराच हिरा आहे की नाही, खरंच ते रत्न आहे की नाही ते बघतात. आणि खरंच असेल तो हिरा, अरे हिरा घेतला, किती पैसे दिले रे, 10 कोटी रुपये दिले, अरे बापरे 10 कोटी, तो एवढा, अच्छा बघू तो एवढा मोठा हिरा, अच्छा तो खरा आहे की नाही बघ, बघितला तर अरे खरंच खरा आहे रे. तसे ज्ञानापुढे ज्ञान बोलावे वाटे. मग मला जो अनुभव येतो आहे, जो मी बोलून दाखवतो आहे आणि तुमच्या डोळ्यातनं मला प्रत्यक्ष समजतं आहे की अरे आपण बोलतोय ते सत्य आहे, तर तेव्हा मलाही आतमधून समाधान होतं आणि तुम्हालाही समाधान होतं. ठीक आहे. इतकं सुंदर म्हणजे बघा की समर्थ रामदास समर्थ असून ते असे बोलतात, कारण की ज्याच्या जो अहंता आहे तो आत्मज्ञानी होऊ शकत नाही. त्यामुळे एक समजदारीची वृत्ती असते. भांडारगृहे भरली परी असती आड केली, हातास न येता केली सर्वही अप्राप्त. 72. सातवा दशक दुसरा समास आणि 13वी ओवी. भांडारगृहे भरली परी असती आड केली, की पूर्ण भंडार भरलेला आपल्या आतमध्ये अनंतकोटी ब्रह्मांड नायक बसलेला आहे. बाहेर पण अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहे. आपल्या मनात बुद्धीत सगळीकडे तो अनंतकोटी ब्रह्मांड नायक, पेशी पेशीमध्ये तो भरलेला आहे.
पण परी असती आड किल्ली, पण त्याची किल्ली आपल्याजवळ नाही. हातास न येता किल्ली सर्व अप्राप्त. आपल्याजवळ ती किल्ली आली नाही तर आपण दार उघडून आतमध्ये जाऊ शकत नाही. आता त्याचं उत्तर काय की ती किल्ली कुठे मिळवायची? सद्गुरु कृपा तेची किल्ली. किल्ली म्हणजे किल्ली म्हणजे चावी जे म्हणतात ते. जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एकसरी. की सद्गुरूंची कृपा होते, अनुग्रह होतो, कृपा होते आणि त्यानंतर आपल्या बुद्धीत प्रकाश पडतो, मनात प्रकाश पडतो आणि आपल्याला सगळं जाणवायला लागतं. मग आपलं द्वैताचं जे सतत मी तू चांगलं वाईट असा आणि तसा जे असतं ते द्वैत कपाटे उघडली एकसरी. जी त्या किल्लीमुळे द्वैत कपाट म्हणजे द्वैतभाव नष्ट होतो आणि मग तो भगवंताशी एकरूप होऊन जातो एकसरी. ठीक आहे. आणि मग एकरूप झाल्यावर काय होतं की तो तसाच राहतो आणि मग रोजचं जीवन चांगलं सुंदर जगत असतो जन्मभर एकसरी, भगवंताशी एकरूप होऊन असं अलिप्तपणे चिकूच्या बीसारखं जीवन संसारात सगळीकडे तो जगत असतो. जे जाणकार असतात त्यांना ते जाणवतं की अरे हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे, ही व्यक्ती काहीतरी वेगळी असं जाणवतं. पण ज्यांना काहीच माहीत नसतं ते त्यांना कधी कधी बुद्धू समजतात, काही जण व्यवहार शून्य समजतात, काही जण त्याला पागल समजतात, काही जण असं विचित्र विचित्र काय काय म्हणत असतात. पण जाणकार लोकांना कळतं की ज्याची बुद्धी प्रकाशली आहे तो साधू संतांसारखा एक सामान्य व्यक्तीसारखा तो राहील, पण आतमध्ये मात्र तो साधू संत आहे. ठीक आहे. आत्ताच आपण बघितलं की या ओवीत की परीक्षवंतांपुढे रत्न ठेविता होय समाधान, तैसे ज्ञानियांपुढे ज्ञान बोलावे वाटे. तेच आता इथे मी पण जाणून त्यागावे, ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निस्संगपणे. 74 सातवा दशक सातवा अध्याय 52वी ओळ. की मी पण जे आहे ते जाणून की इथे बोचणारं मी पण काय आहे, ती अहंता काय आहे, तो ॲग्रेसिव्हनेस, ते लोकांना लागेल असं बोलणं चालणं वगैरे जे आहे की मी श्रेष्ठ, या पूर्ण पंचक्रोशीमध्ये माझ्या इतका अनहंकारी कोणी नाही असं जे वाटणारं जे मनात आहे ते जे अहंकाराचं स्फुरण आहे ते जाणून त्यागावं. आणि मग ते जाणून त्यागलं की ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निस्संगपणे, अलिप्त होऊन, निसंग, संघापासून अलिप्त होऊन. संघ कशाचा? या संसाराचा, बॉडीचा सतत संघ, मग तिथं राहणारच जन्मभर. जसे रामकृष्ण परमहंस म्हणायचे <coughs> सॉरी, की ही खोळ आहे असं मला बरेचदा जाणवतो, ही खोळ निघून गेली तर मी आत्मरूपच आहे असं ते म्हणायचे. तसं प्रत्येकाला अनुभव येऊ शकतो. हे समर्थ रामदास म्हणतात की मी पण जाणून त्यागावे, ब्रह्म होऊन अनुभवावे, समाधान ते पावावे निस्संगपणे. मी पण जाणून त्यागलं तर ब्रह्म होऊन अनुभवावे, त्या ब्रह्मरूपाशी एकरूप होऊन, योगी होऊन, भक्त होऊन, सतत समाधानात राहून आपण निस्संगपणे जीवन जगू शकतो. प्रत्येक कर्म पूजारूप करू शकतो, प्रत्येक कर्म भगवंताला समर्पित करू शकतो, 24 तास 7ही दिवस. जसं आपण नेहमी म्हणतो की आत्मात्मं गिरिजामती सहचरा प्राणा शरीरम गृहम पूजा ते विषयोपभोग रचना निद्रा समाधी स्थिती संचार पदयोपदक्षिण विधी स्तोत्राणी सर्वागिरो यद्यत् कर्म करोति तत्तदखिलं शंभो तवाराधना. ओम करचरण कृतं वा वायजं कर्मजं वा नयनजं वा मानसं वापराधं विहितं विहितं वा सर्वं एतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. की जे काय खातो पितो झोपतो सगळ्याच्या झोपणं पण समाधी स्थिती आहे, सगळंच्या सगळं तुला समर्पित होतं आणि तूच करून घेतोय. ब्रह्मार्पणम ब्रह्मवेद ब्रह्माग्नो ब्रह्मणा होतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीने. असा अनुभव घेऊन बघा, ब्रह्म होऊन अनुभवावे, असं समर्थ रामदास म्हणतात. म्हणजे हे प्रूव्ह झालं की नाही, त्यांनी गीता वाचलेली आहे, उपनिषद वाचलेले आहेत. काही जण म्हणतात की खूप जणांनी मिळून हा ग्रंथ लिहिला वगैरे वगैरे, असं काही नसतं. की ठीक आहे की ते हे लिहितोय ते बरोबर आहे की नाही असं कन्सल्ट करत असतील, पण ही त्यांची एकाच व्यक्तीची भाषा कळून येते. म्हणजे काही अतिविद्वान असतात ना, म्हणजे विद्वान गोष्ट वेगळी की विद्वान की भगवंताला जाणून विद्वान झालेले, काही अतिविद्वान असतं की त्याच्यात प्रत्येक चांगल्या गोष्टीत चुका काढणार आहे. तसं आपल्याला नाही व्हायचं. आपल्याला हे सगळं जर लिहिलेलं आहे रामायण महाभारत गीता, त्याच्यातनं आपण त्याचा सार घ्यायचा, आपलं जीवन सुंदर करायचं, आजूबाजूचं आतमध्ये मनात आणि सगळीकडे सुंदर जीवन करायचा आणि सगळ्यांचं जीवन सुंदर करायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. नाना फळे पक्षी खाती तिणेचे त्या होय तृप्ती, परी त्या चकोराचं चित्ती अमृत वसे. की चकोर जो आहे तो पौर्णिमेच्या चंद्राचंच चांदणं असं पित असतो, हे सगळ्यांना माहिती आहे ती गोष्ट. समजा कित्येक पक्षी काय काय खातात, ठीक आहे, कोणी मध पितात, कोणी परागकण चाखतात, कोणी फळं खातात, पण त्या चकोराच्या चित्ती काय असतं, अमृत असं की ते पौर्णिमेच्या, ते पण तुम्हाला माहिती आहे की विशिष्ट पौर्णिमेच्या दिवशीच ते चकोराने समजा ते चांदणं प्यालं तरच तो तृप्त होतो वगैरे वगैरे. तसंच जे भगवंताचे भक्त असतात त्यांना भगवंताची भक्तीच आवडते. सगळे कर्म शुद्ध, सचोटीने, शुद्धतेने, पवित्रपणे आणि सत्यमार्गावर जाऊनच करायला आवडतं, कारण की तसंच ते भगवंताला पोचतं हे त्यांना जाणवतं. असं अमृतासारखं त्यांना जीवन जगायला आवडतं. की अमृत म्हणजे ज्याच्या मनी अमृत वसे. अमृत वसे म्हणजे काय की तो परमात्माच अमृत आहे ना. या जगात न मरणारी, एटर्नल, सतत जिवंत असणारी, सतत जागृत असणारी, सतत कॉन्शियस असणारी, सतत असणारी वस्तू जी आहे ती फक्त भगवंतच आहे, बाकी काहीच नाही आहे. तर तो भगवंत त्यांच्या मनात बसत असतो, वसलेला असतो सतत, आणि त्यांना त्याच्यापासून दूर जावं असं वाटत नाही, म्हणून ते चांगल्या गोष्टीच करतात. कारण की वाईट गोष्ट केली की आपण भगवंतापासून दूर चाललो जाऊ. त्यांनी एखादं काहीतरी करून ते भगवंताशी दूर गेले असते, त्यांना जाणवलं अरे हे चूक झालं, हे अशा चुका केल्या तर आपण भगवंताशी मुक्त म्हणजे भगवंताच्या दूर जातो. आपण तसं नाही करायचं, त्या भगवंताशी एकरूप राहायचं आणि सतत ते अमृत तत्व आपण सतत ब्रह्मतत्व, आत्मतत्व सतत उपभोगावं असं त्यांना वाटत असतं. किती सुंदर बघा. आता तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास, परिते भगवंताचे अंश भगवंताची इच्छती. 76, 7वा दशक, 9वा अध्याय आणि 40वी ओवी. की असे संसारात राहणारे मनुष्य असतात, त्यांच्या छोट्या छोट्या इच्छा असतात की भगवंता तू तर हे संसार तर तू चालवतोच आहे, प्रारब्धानुसार येतं, आम्ही खूप प्रयत्न करतो, प्रयत्ने वाळूचे कणे रगडिता तेलही गळे, मरावे परी कीर्तिरूपाळे, त्यानंतर खूप प्रयत्नांती परमेश्वर. हे सगळे समर्थांच्या ज्या म्हणी आहेत, समर्थांनी म्हटलेले वाक्य आहेत, ते सगळे आम्ही आचरणात आणतो. आम्ही खूप प्रयत्न करतो, शेवटी तुझीच इच्छा. दुर्गा सप्तशतीमध्ये म्हटलेलं आहे ना की माते तुला जे करायचं ते कर, मी माझे सगळे प्रयत्न केले, पूर्ण परीक्षा दिली, आता घरी आलेलो आहे, आता तो रिझल्ट आणि ते जे पेपर तपासणार जे काय रिझल्ट आहे ते तुझ्या हातात आहे. या पशुपक्ष्यांना आवडतं बहुतेक, कशी इथे येऊन आवाज करत असतात, टिटवी आलेली आहे. ठीक आहे की संसारात मनुष्य राहतो, संसाराची बरेचदा इच्छा वासना पण असते की नाही हे बघ आता आपलं जीवन चांगलं व्हायला पाहिजे, सगळ्यांनाच वाटतं. पण ते चांगलं कसं होईल आहे? भगवंताशी एकरूप राहिल्यावर. ते चांगलं कसं सतत राहिलं? प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक आपण भगवंताला समर्पित राहिलो होतो.
परी ते भगवंताचे अंश भगवंताची इच्छिती. असं आपण भगवंताचा अंश होऊन, आपला जीव आहे तर भगवंताचा अंश व्हायला पाहिजे. तो जीव भगवंताचा अंश केव्हा होईल आहे की जो शुद्ध होईल आहे, एकदम इतका शुद्ध झाला की परमात्मा तत्व जेवढं शुद्ध आहे तेवढा शुद्ध झाला तर तो थेंबुडा सागरी बुडाला असं होऊन जाईल, भगवंताशी एकरूप होऊन जाईल आपला जीव. मग पुन्हा पण आपल्याला त्या जीव भावावर आणि या भावावर सगळं आपल्याला जगायचं ते कसं होईल, एकदा शुद्ध झालं, भगवंताचा अंश होऊन गेलं तर आपण आपले सर्व कर्म पूजामय होऊन जातं. काय सुंदर आहे, कुठपर्यंत विचार केला बघा. शरणागतांची वाहे चिंता तो एक सद्गुरुदाता, जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ने करून. 77 सातवा दशक 10वा समास आणि 40वी ओळ की जे शरण आलेले आहेत सद्गुरूंना या अनंतकोटी ब्रह्मांड नायकाला, त्याला भगवंत बाळकासारखा नाना प्रयत्न करून वाढवतो. आपली प्रगती म्हणजे काय हो, आपण वाढणे म्हणजे काय हो, याच्यावर कधीतरी विचार करून बघा की खूप पैसे कमवले, खूप मोठा अधिकारी झाला, असा झाला, तसा झाला, ते ढुड्डाचार्य झाला. काय काय आमच्या इथले लहान मुलं म्हणायचे पुण्याला, अरे ढुड्डाचार्य झाला रे बाबा तो. म्हणजे की काय नक्की काय झालं, काय केलं, म्हणजे काय प्रयत्न केले, काय झालं म्हणजे आपण मोठं झालो. एकदा विचार करून बघा. खूप पैसा कमवला, पूर्ण जग हिंडलो, त्यानंतर खूप पैसे कमवले, खूप मोठं घर बांधलं, खूप मानमरात मिळाला, सगळेजण विचारायला आले, सगळेजण आपलंच त्याच व्यक्तीचं टीव्हीवर तोच व्यक्ती दिसतोय आहे किंवा ती व्यक्ती बाई असेल, माणूस असेल, कोणी असो, किंवा सर्वत्र त्याचाच बोलबाला आहे किंवा सगळीकडे नाही त्यांचंच नाव आहे. काय एक्झॅक्टली काय म्हणजे, काय म्हणजे आपण मोठं होतं म्हणजे काय होतं, जैसे बाळक वाढवी माता नाना यत्न करून, की काय प्रयत्न नक्की भगवंत काय करतो हे सगळं आपल्याला कळायला पाहिजे. की आपण भगवंताला शरण गेलो तर आपली चिंता भगवंताला असते, त्यामुळे आपण चिंता फक्त भगवंताच्या नामाची, नाम कसं घ्यायचं, प्रत्येक आपलं कर्म भगवंताला कसं पोचतं आहे याची आपण चिंता करायची. सद्गुरू जो असतो तो आईसारखा, जसं आपण त्या दिवशी बघितलं की श्रीकृष्ण जो आहे तो गाईसारखा आणि अर्जुन आहे तो वासरासारखा वागत होता, आणि आई जसं त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते तसं त्या बाळकाच्या सगळ्या इच्छा आकांक्षा तृप्त करते आई. आणि आपल्याला इच्छा आकांक्षा काय की भगवंताशी एकरूप राहणं आणि काय जीवन सुरूच राहतं. आपण किती प्रयत्न केले तरी जीवन थांबत नाही. तर मग एक्झॅक्टली मोठं होणं म्हणजे काय? <clears throat> तर जे मोठं होणं जे असतं परमार्थ मार्गामध्ये, ते भगवंताशी एकरूप होणं, जास्तीत जास्त भगवंताचं नामस्मरण मनात राहणं, जास्तीत जास्त भगवंताशी एकरूप राहणं, जास्तीत जास्त आत्मशांतीत राहणं, जास्तीत जास्त आत्मतृप्त राहणं, प्रत्येक क्षणी जाणवणं की प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक विचारागणिक, प्रत्येक कर्मागणिक माझं सगळं काही या भगवंताला पोचत आहे. कारण की त्यावेळेला आपण मी म्हणजे देह समजत असतो. देहाच्या पलीकडे गेलो तर अरे आपण तर भगवंताशी एकरूपणे होऊन म्हणजे तो जो रसगुल्ला पाकात बुडवला असतो तसा पूर्ण पाक आहे सगळीकडे आणि त्याच्यात आपण रसगुल्ला म्हणून बुडवलेला आणि आपण तसं जीवन जगतोय ब्रह्मतत्वामध्ये. अशा कित्येक कित्येक प्रकारचे अनुभव लोकांना येत असतात. एक काका होते, त्यांना असा अनुभव आला होता की ते ध्यानाला बसलेले आणि सगळी पूर्ण पूर्ण चिदाकाशात, पूर्ण पूर्ण आकाशात सगळीकडे तेच पसरले, सर्वत्र त्यांना स्वतः सर्वत्र दिसत होतं. असाच अनुभव अर्जुनाचा तुम्ही बघाल महाभारत, मी असं ऐकलं, तो एपिसोड मी बघितला नाही, सर्वत्र त्या अर्जुनाला भगवंतच दिसायला लागला, सगळीकडे कणाकणात श्रीकृष्णाचीच मूर्ती दिसायला लागली वगैरे वगैरे. असे प्रत्येकाचे काय काय वेगवेगळे अनुभव असतात. मुख्य काय असतं की समाधान आणि आत्मतृप्ती खूप इम्पॉर्टंट आहे, की समाधान आणि आत्मतृप्ती. आणि त्यांना प्रत्येक क्षणी जाणवत असतं की आपण जे करतोय ते भगवंताला समर्पित होत आहे. आणि याच्यानंतर अजून बरेचसे पल्ले असतात की जे आपण प्रत्यक्ष अनुभव घेऊन काय काय गोष्टी सांगू पण शकत नाही, शब्दात येऊच शकत नाही काय काय गोष्टी, त्या अनुभव घ्यायचे आपण असं समर्थ म्हणतात. आणि बाळक वाढतो म्हणजे एक्झॅक्टली काय होतं की थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकोची झाला देहातीत वस्तू, देहातीत झाला, देहाच्या पलीकडे गेला तो जीव. मग तो आपल्या त्या शब्दरूपात कसं मांडायचं ते, तर ते जे आहे प्रत्यक्ष अनुभव जाणे जे संत, तसं आपण तो प्रत्यक्ष अनुभव आपण घेऊया. आणि याच्याकरता ते एनकरेज करतात की चला की तुम्ही सुंदर जीवन जगा, हा जो एक्सपिरियन्स मला आलेला आहे, अनुभव जो मला आला आहे, तुम्ही पण घ्या. आणि प्रत्येक व्यक्ती शक्ती हा अनुभव घेऊ शकतो आपल्या जीवनात, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक कर्मागणिक. चला आपण असा सतत भगवंताशी एकरूप असायचा जो अनुभव आहे, भगवंताची सतत पूजा होते असा जो अनुभव आहे तो घ्यायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.